जन्म दिला तु मला तुझा उपकार मोठा आई. जन्म दिला तु मला तुझा उपकार मोठा आई. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई. किती लागल्या गर्भात लाथा, पोटात घातला गुन्हा. अमृताहुनी गोड तुझा मला पाजला ग पाना. किती लागल्या गर्भात लाथा, पोटात घातला गुन्हा. अमृताहुनी गोड मला तुझा पाजला ग पाना. रात्रंदिन माझ्यासाठी आई तूच उभी राही. रात्रंदिन माझ्यासाठी आई तूच उभी राही. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई. पळता पळता जरी ठेच लागली मला, वेदना त्याची आई जाणवली तुला. पळता पळता जरी ठेच लागली मला, वेदना त्याची आई जाणवली तुला. ओढ घेई माझ्यासाठी जणू वासराची तू गाई. ओढ घेई माझ्यासाठी जणू वासराची तू गाई. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई. आजारपणात माझ्या किती जागली ग राती. आजारपणात माझ्या किती जागली ग राती. माझ्यासाठी केल्या आई डोळ्यांच्या तू वाती. माझ्यासाठी केल्या आई डोळ्यांच्या तू वाती. फुलासारखी जपली मला तू किती काळजी घेई. फुलासारखी जपली मला तू किती काळजी घेई. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई. मागन हे मी आई एकच मागन ग देवाला.
जनम जनम पोटी येईन तुझ्याच ग जन्माला. मागन हे मी आई एकच मागन ग देवाला. जनम जनम पोटी येईन तुझ्याच ग जन्माला. सागराहुनी अथांग माया तुझी कधी आटणारी नाही. सागराहुनी अथांग माया तुझी कधी आटणारी नाही. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई. जन्म दिला तू मला तुझा उपकार मोठा आई. जन्म दिला तू मला तुझा उपकार मोठा आई. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई. लहानाची मोठी झाले ही तुझीच ग पुण्याई.